कोई नहीं बैठ, बेवाई नहीं तो बाहर निकाल दो, ऊपर बिठाई दो.
नीचे बैठूंगा.
नहीं बैठना, नहीं बैठना ना बोलियो ना.
हा बोले ना.
बोलियो ना. नहीं नहीं ना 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 ना.
अब टिकट नहीं सही, छोटा हो पे.
कोई नहीं.
छोटा लोग टिकट नहीं लागे.
अंदर ही नहीं लेना, कोई नहीं लेना.
क्या हाल है के मैं तो फ्री में जाऊँ के.
मैंने अंदर ही नहीं लेना.
ए.
पहले बाल में कटाओ.
बोला जी बहुत साल नहीं लियो.
आज रविवार है. क्यों काले कोई निकाले सुबह सुबह हुई तो निकाले सुबह सुबह कर दियो तो.
काले सुबह सुबह नहीं. अब मारा टाइम पे कटाओ. आज भी जाओ, शाम को भी जाओ, हमें नहीं जाओ.
गाण्या बघा.
झालं झालं, चालू झालं, हिचं झालं सुधर.
सुधरायला जन्म नाही.
मसाले नहीं.
ए 1000 रुपये दे.
ए घे ना एक तुला घे. आले.
कच्चा है ना? कच्चा केला है.
गण्या.
याला समजतंय का काही?
काय चाललंय तुझं?
म्हणून समजूतदार मुलगी असेल तर बघा तुम्ही.
काय गाण्या?
चिप्स बनाने के लिए लाए गए. कच्चे लग रहे.
कसं ते
कच्चे है.
कच्चच आहे जरा.
पेडच्या.
बघा आता.
एकदम फ्रेश.
ये ले.
एकदम फ्रेश.
ये ले.
फ्रेश लेके आया कच्चा.
ले ना.
ले खा.
आजा.
ये तो सारी हमार.
ओ घ्या.
ए भाया, घे ते तकिया आणि इथं बस खाली आणि पाय दाखव आणि तुम्हाला
काय करायचं?
काय काय?
पाय काढायचं तुला.
काय करायचं असते? पाय थांबायचं.
काय म्हटलं मी? तकिया घे.
मैं पाय ठोकू.
खाली बस. ना मग हे हे तर तुझ्या पायावर उभं राहणार.
तुझा पाय चमला मग. धर.
तू ते व्हिडिओ बंद कर रे.
थांबा ना जरा, त्याची मजा येते.
नको.
अरे ठीक होत आहे.
नाही, नको तसं.
अरे काय तर पाय नाही तोडणार.
मग मोडला बिडला काय करायचं? उभं राहायचं.
अरे ऊपर नहीं रहने का है, खाली पैर रखने का है.
हे काय म्हणते ते उभं राहायचं?
अरे बाबा, तू मैं ऊपर खड़े हाड़ का तोड़
हाँ?
जाईल वरती.
देगा.
हा, वरतीच जाईल मग तू.
हाँ. नीचे बैठो.
ऐसे क्या?
इधर क्या हुआ?
तकिया उभा करणार तकिया.
इधर बैठा है, इधर लगा है.
इधर क्या? ये इधर.
ओय मारायचं मारू मारतेच लागत नाही.
जितना सहन होता है उतना बोलो. हाँ.
उडी मारली ना? हाँ.
क्या बस.
हाँ, हो गया.
हा तर लगायला वजन तर दिलंय का?
हाँ.
हाँ.
हा, ओके.
क्या हो गया?
कट आवाज यायला पाहिजे तोपर्यंत.
हा.
नाही आलता आता कट्ट आवाज.
कधी? आता यांनी दिल्यावर, यांनी दिल्यावर
थोडा मला एकदम थोडं, एकदम थोडासा आवाज आलता. हा, दिल्यावरच आला. पहिल्या दोन, दुसरं स्टार्ट, दुसरं.
आम्हाला नाही आला ना आवाज.
म्हणजे काय फटाका आहे काय तो?
हा.
गेला का?
पुरं पुरं उभं राहा, पुरं उभं राहा.
हा, आता ना दो बार हुआ.
नहीं आया.
हा, मला आवाज नाही आला. वापस आहे,
अरे
हा, एक बार.
वापस आहे.
आनंद.
घाबरतोय किती बघ ना.
अजून एकदा झालं.
तुम्ही कैची द्या ना आता. आता बरोबर बसलाय. कैची द्या तुम्ही, कैची द्या आता, कैची द्या. द्या लवकर लवकर.
पग नहीं हलके, पग नहीं हलके. हम कटी नहीं जाए दीपा.
जा तू कैची ना, कैची ना, भाग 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 भाग.
हम उकड़ जाए कैची
काय झालं? अगं, पाहिजे नंतर पळतंय.
पटकन पडायला लागले.
ए, तुझं काय मजा चालली का?
अरे इकडून ठेवू दे, ठेवू दे, इकडून इकडे ये.
नाही नाही, झालं.
अरे नाही झालं, पागल आहे
ए,
नाही झालं.
काय?
थोडं होऊ दे ना, नॉर्मल होऊन
हा
हा, झालं ना.
जाईल पटकन.
काय येडच आहे इथं, इथं बस.
पागल नको होऊ. चल.
इथं इथं तोंड दाबा पायाने. इथं तोंड मोकळं.
कामावर जायचं आहे.
पाय.
इकडे यायला सांग.
वाटत नाही नीट हो.
बस इथं.
हा, मग झालं की नाही?
अरे या साईडनी पण द्यायचं असतंय.
होऊ दे. कसं आहे माहिती आहे का? काम करायचं आहे जा.
येडे आहे काय? बस इथं.
एवढं केसाला कोण खात नाही बघ.
अरे वो मुंह छोड़ेगा वो निकल जाएगा एक बार दोबारा.
हा.
आणि ही केळी कोणी आणली असले?
गण्याने आणले ते दाजीला खायला.
मी नाही आणली.
महाराज.
कशी खायची ग?
तोंडाने खायची आणि कशी खायची?
आता काय घेऊन आलोय बघ ना.
कच्चे लेके.
अरे हे गाण्या काय केळी घेऊन आलाय?
उद्या परवा करायचं.
मम्मी, मी पळून जायला घरातून.
नाही, तिच्यापाशी काहीच नाही. ते उगाच तशी करते, काहीच नाही, टेन्शन घेऊ नको. बेल्ट हातात कोणाला मारा घेतलाय?
असं लगेच नको गाडवायला.
अगं,
आई.
ह्याला तर धरून असा शेकत बसलाय त्या बापानं त्या दिवशी.
म्हणजे झालं की नाही नीट लगेच?
आणि हे तूच हात घेऊन परत बसलाय उडी मारून.
उडी मारतोय गेटवर न उडी.
चल बस इथे. हा.
हा, ओके.
यू सीधो रखो, सीधो करो ठीक.
अहो, झालं ना.
हाँ, यू रखो यू.
अहो, झालं झालं, यू यू सगळं झालं.
अरे अरे भैया, यू रख.
ऐसे रखो, हाँ ऐसे.
हाँ बस.
घाबरतोय किती ग?
खाण्याची जरा तसंच पाहिजे.
मला कोई वजन नहीं लागे.
उडी नाही मारायची.
हो, लागतंय तसं.
नहीं दुखी रही है, नहीं दुखी रही है.
दोही पग उभं
मला कळत होतं.
तुझी वरची केस गेल्यात बरं का तुझी पुढची.
रखतो, रखो रखो रखो.
मग जगह जगह ही नहीं गया दो उभी रहो पूरी.
नाही गेली नाही ती.
2 मिनिट उभं रखो, देखो हे केलं.
ही झाली, तेल लय लावलं तेव्हापासून असली.
आणि नहीं दुखे रही है, ये खोड़ खोड़ हाले गया तो. हाँ
ठीक आहे, झालं नीट.
झालं नीट, ओके.
हाँ, नहीं दुखे रही है.
असं घुमा.
हा हा हा, दुखतंय थोडस.
राउंड राउंड.
हे.
थोडस इकडे गेल्यावर दुखतंय. ठीक आहे, पहिल्यापेक्षा ते ठीक आहे, चांगलं आहे.
अर्जुन नहीं, एकदम ठीक नहीं रहे. हाँ चलो मैं घरे.
आता जोपर्यंत केस कट नाही तोपर्यंत ठीक नाही होत.
अरे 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 अरे,
काय शराब देत देऊन देऊन एवढा
लवकर
नाही तर मला 1000
स्वस्त.
केस काप, लगेच नीट होणार.
रुपये दे, नाही तर 1000 रुपये दे.
मला चालतंय मग.
काय?
दुखणं चालतंय, 1000 रुपये देत नाही मी.
दुखणं चालतंय हजार.
1000 रुपये दे, मला खर्चायला नाहीये.
तो तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला खर्च
माझा प्रश्न
खाना खर्च
हा?
बेल्ट का लगाई म्हणजे? बेल्ट का लावली?
मी असंच लावली टाइमपास, मला काय काम नव्हतं.
बेल्ट का लावली? असे टाइमपास करतो, टाइमपास साठीच 1000 रुपये.
भेट लावली असेल तर द्यायला.
हा, बेल्ट लावली यांनी,
मी भेट नाही, तुम्ही
लावली लावली लावली.
बेल्ट लावली यांनी. मी केस कट करणार नाही तर 1000 रुपये देणार.
मला प्रूफ द्या, प्रूफ द्या,
काय नाही, काय भले तू पूर्ण झोप तरी मी 1000 रुपये देणार.
हाय ना, लाईव्ह व्हिडिओ काढा माझा.
मला प्रूफ द्या. मी असं
काय प्रूफ दे,
माझा लाईव्ह व्हिडिओ तुमच्या मोबाईल मध्ये काढा लगेचच आहे.
बोललो होतो.
ये ना, ये.
नाही, प्रूफ द्या ना, प्रूफ द्या.
पाया पड आपलं बहीण ग. माफ कर म्हणायचं लहान भावाला कुठलं माफ करते ते.
काही नाही, काही नाही, भले तू पूर्ण झोपला तरी मी सोडणार नाही.
मी पाया पडलो मग मी 2000 घेईल.
नाही, माफ कर म्हणायचं तेवढं 2000 घेऊन.
ऐकलं का? अरे ऐकलं का? तो जरी पूर्ण झोपला माझ्या पायात तरी मी 1000 रुपये सोडणार नाही.
गाना गाना पाया पड.
1000 रुपये सोडणार नाही, ते भेट विसरून जाणार आहे.
नाही, 1000 रुपये घेणार
तू बीट लावली, तुला द्यावं लागल, बरोबर आहे. एक तर केस काप नाही तर 1000 रुपये दे.
नाही.
हे आपल्याच घरातलं आहे,
किती भारी काटो ना.
हा हा, तरी चालतंय.
हे आपल्याच घरातलं आहे, याला हाकलून टाक बाहेर.
हा हा.
अरे आशीर्वाद उलट चांगला भेटतो, पाया पड माफ करा म्हणायचं.
आशीर्वाद सोबत 2000 पण घेत असेल तर ठीक आहे.
नाही.
तू भले खाली झोपले ना तरी मी 1000 रुपये घेणार, मी सोडणार नाही.
मग 1000 रुपये घ्या, 2000 वापस द्या.
ए येड्या, ए.
हा, दे दे 1000 रुपये दे, दे पहिले तर दे, पहिले तर दे.
पहिलं 2000 काय, पहिलं संपूर्ण समोर 2000. एक हात से दो, एक हात से दो.
काय भरोसा तुझा, काय भरोसा? तू मला 1000 रुपये नाही दिले, माझे 2000 रुपये घेऊन पळाला तर मला विश्वास नाही तुझ्यावर.
नाही नाही, एक हात से दो, एक हात से दो. मग मला पण नाही तुमच्या, मग तुम्ही कशाने देणार 2000 मग मला?
हा, मग बेड का लावली तू?
मी लावलीच नाही ना.
कैची आण, आण तू कैची आण, आण कैची आण.
आणू का?
तो आता नाही कट करणार.
धरा धरा धरा.
तिकडून आला, तिकडून आला, काप काप तू.
नाही, मी नाही कापू शकत, मी नाही कापू शकत.
याची काप.
ए दीपा बैग दे रे.
आता
कापू दे, कापू दे.
नाही तर अशी कट नाही करत, थांब.
अरे पुढे.
काय करायला, काय करायला नको.
मी हजारच नाही.
अरे ती कैची त्याच्या खाली आहे, कैची याच्या खाली,
मी हजार हजार.
कसलं पोर आहे घाल.
अरे,
कैची त्याच्या खाली गेली, द्यायचीच ना, त्याच्या खाली गेली होती.
ताकद ताकद लागतंय
तिला येड आहे.
बघ कसं चोर आहे गेलं.
आज तुझे केस मी कट करूनच राहणार बघ. तू भले काही कर. पाहिलं की कसा ठीक झाला
मग
पळाला तो, पळाला.
पळण्यासाठी. म्हणजे हा नाटक आहे याची.
नहीं, पैर नहीं दुख रहा.
नाही दुखत आहे त्याचं
चालत नव्हतं सकाळी.
काही नाहीये, नाटक आहे त्याचं.
हा माझं झालं मग कॅन्सल.
नाही, शिव्या देत मग हळू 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 चालत होता.
नाटक होतं, बेट कॅन्सल.
नाही ना, भेट तर ती 1000 रुपयाची आहे, नाही तर केस केस काप. या तर केस काप, नाही तर 1000 रुपये दे.
अरे का ना.
मी लावलीच नव्हती, पण लावली असती तर ठीक होत.
केस काप नाही तर 1000 रुपये दे.
काट दो ना, उसमें क्या 1000 रुपये में
1000 रुपये और भी आता, और भी आता, 1000 रुपये देवान रेडी है ना तो दे.
बाल काट के फेंकने का और क्या.
अरे
हे काय, हे काय, हे काय?
बघ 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 बघ.
हे बघा.
आता पूरा झट से निकल रहा हो तो.
गणेश, गणेश काढू दे रे.
आणि इससे लेसर लाना.
ट्रिमर लावू कोई?
काढू दे का?
हाँ, ट्रिमर लाओ, पूरा सपाट.
डायरेक्ट अच्छा, वो बिट्टू स्टाइलिश भी.
हा हा.
हाँ, ट्रिमर ला के पूरा सपाट हो जाएगा ऐसे सपाट.
हे छान व्हायला चांगलं दिसत उन्हाळ्याचं.
हाँ, अरे
कबड्डी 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 खेळ.
पूरा ग्रोथ अच्छा आएगा बाल का.
पोहे कौन खाणार आहे?
ग्रोथ अच्छा आएगा.
नाही.
पूरा ट्रिमर मार दो.
पोहे कोण खाणार आहे? शेवटी तर इथंच यायचं आहे.
येणारच नाही ते, मी इकडंच थांबणार आहे.
बरं ठीक आहे, मग राहा, भुका राहा. नाही झोपायला भेटणार काय नाही राहणार, इथंच फिरत राहा. मी पण इथंच थांबणार आहे.
आम्हीच पोहे खाणार तुझ्या वाटणीच.
वो तो दियो.
भले द्या चप्पल बी नाही, असंच फिर. गेटला बी लागतं.
मी सावलीत आहे.
भले किती वेळ राहतो पण.
मी सावलीत आहे, मला काही एक मिनिट.
अजून एक, अजून एक उडी, अजून एक उडी.
गणा अरे कट करू दे, जाऊ दे, माझे टेन्शन तुझं जात आहे. तुलाच चांगलं आहे, तुलाच चांगलं आहे, कट करू दे.
ए, नाही, तू मदर ती कोणाची आहे?
ते उगाच ते बिमारी घेऊन फिरत
काय
मम्मी कोणाची आहे?
ते.
उलट चांगलं दिसेल तुला, किती घाण दिसतंय.
तुझा तुझा.
तुम्ही आहेच तसले त्याची साईड, तुम्ही कसं येते मध्ये?
बड़े बाबड़ा.
हा, तिचीच साईड घेते, हिला लय लागत.
ए, ए, तू थांब ना, तू घरी थांबणार की आज?
बरं बरं बरं, जा तिकडे, धमकी नका देऊ.
हा.
धमकी कुणाला देतो?
मी काय नाही, इथं सावलीत आहे.
बरं राहत काय थांब तिथं.
आंटी दे, आंटी दे.
चप्पल घेऊन आली.
तुम्ही आता याची सपोर्ट केली तर मी परत घरी नाही येणार तुमच्या.
अगं
मी तुमच्या घरी नाही येणार मग परत.
मग काय बरं, त्याला आत तर घ्या घ्या.
तुम्ही मध्ये नाही पडायचं. नाही ना, तो केस का नाही कट करत मग?
बायकांना करून टाक.
हे काढ ना.
जा, कट करून ये,
हे करू केस
ऐसे ऐसे क्या बनाते
कट करून ये, कट करून ये,
केस काढून.
हे काय?
कट करून ये.
हे बघा, एक अजून एक तुम्हाला भेटलं बस, अजून काय?
मला काय मतलब घेऊन काय मी माझं चिपकू काय मग माझी मोठी?
अजून एक.
बड़े.
हा, भले बघू दे.
देखो देखो मोदी जी देखो.
वो तो देख ही रहे.
तुम्ही अगर त्याची सपोर्ट केली आज तर मी परत घरी नाही येणार.
अरे गण्या, काढून टाक केस, कट कर, कट कर, केस चांगलं नाही दिसत.
जा, कट करून ये. जा, जा.
अगं केस कापायचे रात्री.
अरे तुझं पोरगं बी म्हणतोय की पप्पा आता केस कट करा, जा.
माझं पोरग
कट करेंगे.
ते रात्री येत ते तुझं पोरगं ते.
ते माझं पोराचेच केस मोठे आहेत म्हणून मी ठेवलेत.
पोरग म्हणत त्याला.
नाही ना, त्याची तर छोटी आहे आणि बापाची मोठी दिसतात ते, म्हणून तर म्हणतोय मला बरोबर
मग बाप मोठा आहे म्हणजे बापाची मोठी केस असणारच.
नाही ना, पण तो सूट नाही होत मग मला बरोबर.
हा ना, येडी ना. हा,
राहू दे येडी, राहू दे येडी.
कटू.
गणेश अरे कर कर.
मैं कर रहा है.
तुझं आता गाडी पाहिजे तर ए, कर कर कर. उलट साफ डोकं होईल, चांगलं होईल. बघ, मान हलवत ते जिपऱ्या जास्त हलवत ते.
आणि अजून घ्या तुम्ही त्याची साईड.
मी नाही घेत ग.
जावा.
मी कुठं घेते?
मला बोट करतोय बर का.
बोट काय, तू भले पाय कर. लेना आई जाऊ मैं, 2 मिनट लागेगा. कैसे आई, कैसे आई कर. पकड़े लेना जा वानर साहेब टाइम से ना पकड़े लेना जा दादा. टाइम से आपने पकड़े लेना बा दादा, केस कट करना, बाल कट करना, जा लेना 2 मिनट पकड़े जाओ है. तू हमें आई देखा.
काय म्हणते?
काय?
ते काय म्हणते?
पागल आहे.
हे कट कर, स्वच्छ होईल रे डोकं. तो बसलो तू काय
बस भले बस, भले बस.
Thank you.
गाण्याला पळायचं कळ नाही.
बाहेर कट होईल.
आ बेटू, तू आ. बस बस.
अरे कर ना कट, काय परत चांगलं दिसल की.
अरे मग समजूतदार मुलगी लगेच येते बघ.
हा.
मग मला एवढीच मुलगी पाहिजे.
हा, म्हणून कट कर. आज रविवारच जा, कट करून ये.
आज रविवारचं कापाय दुकान बंद असतं.
नसतंय.
सुट्टी ना.
राहू दे, नाहीतर बस इथं मी काप बस.
ये ये कसा योग, तू काय बोलतीये?
कट करू दे, कट करू दे, कट करू दे. अरे गाना लय स्वच्छ होणार बघ आता. दीपाच्या नवऱ्याने कट केले ना, मग तुझं काय सा पूर्ण केले.
केली कट. हा.
पूर्ण म्हणून या कट करू दे.
त्यांनी डेट तीच लावली होती ना की त्यांनी कट
म्हणून याच चाललंय.
हा,
केल्यावर मी कट करणार. मग केलं ना
हा.
मग तुझं चुकतंय
आता त्यांनी कट.
तसं काय मी बोललोच नव्हतो.
ना म्हणा.
नाही.
मला आठवतच नाहीये.
म्हणजे जबानच नाही तुझी.
ये ये ये. ये रे.
गरीबावरती अन्याय होतोय.
<laughs> आता ती पोहे गार होऊन गेलं.
राहू दे, त्याला नाही खायचंय.
गणेश, खायचं असलं तर खरंच ते कट कर.
थोडस कट कर मग, नंतर मग चांगलं कट करून ये.
आता नाही कट करणार.
बरं, मग मी पण नाही चालू देणार.
आज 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 रात्री, उद्या उद्या उद्या.
हम्म. उद्या मी मेले तर?
अहो.
अयो.
हे जेवण आहे काय? काय
जेवण.
वो कुठे जाएगी? जा आणि की पकडेल पाठी.
ये ये, कट करू दे, ये.
उद्या कोणी बघितलं, उद्या मी गेले तर वरती.
नाही जाणार, नाही जाणार.
अरे एवढं म्हणून पण तू कट करत नाही, किती मूर्ख आहे.
रात रात्री कापतो ना.
रात अजून म्हणतो रात्री.
ते अरे मला.
आता बंद आहे, आता दुपारी.
अगं ते अरे तिथे ते केसरी शब्द बोलते तरी कट करा ना म्हणजे काय?
जेवायला गेले सगळे, ते आता संध्याकाळी येणार 10 वाजता. अगं हा म्हणलं ना, कापतो म्हणलं ना.
पण आता तिच्या हाताने एक थोडस कट करू दे मग तू. मग नाही, मग ते ते तसे कसे कराल, व्यवस्थित करणार ना.
म्हणजे मग तेवढंच कट करावं लागेल मला. माहिती माहिती केलं तर दादा विकूनच असं.
नाही नाही नाही, तशी करणार नाही या. तशी.
नाही, thank you.
Thank you. नाही, तेवढं नाही करत ये. नाही म्हणलं ना, नाही ये. अरे किती बोलते रे ते.
हिचा मोबाईल मी फोडील बरं का आता.
अगं,
नवीन आनंद आहे सोबत मला पण.
मला नाही, मी आयफोन घेतले मग
घेतल्यावर बघू.
हात पण लावून द्यायचं नाही.
आयफोन म्हणजे कळतं का आईचा फोन.
अंदर आने दो इसको, धूप में चल रहा है.
आयफोन घेतल्यावर द्यायचं पण नाही मग.
<laughs> वो बाल नहीं काट रहा है, इसलिए वो धूप में चल
तो बाल नहीं निकाल रहा है.
ये ये चल चल.
रहा है.
A for apple, B for ball,
एक तर ऍपल म्हणते.
आणि सी फॉर कॅची, डी फॉर धूप.
सिपर कैची.
हा.
D for धूप, हा
हा.
F for fast running.
यांनी भी.
ते इंग्लिश नाही त्याला, ते म्हणते काय पुणेरी वादळ. चला ये ना.
कळू दे लोकांना किती अन्याय चालली माझ्यावर.
हो.
उन्हात उभा केलंय मला.
आता कोण बघायला अन्याय.
अन्याय चालू आहे ना.
तू एकटा उभा नाही, आम्ही पण उन्हातच उभे.
आईला एवढं राहून पण उन्हात उभं आहे.
काय उन्हात उन्हातच उभं आहे आम्ही, खाली गरम आहे.
इथं इथं थांबा बरं मग, मला कळ.
इथं नाही कशाला, मी इथं थांबून तू इकडून गेला तर
धूप में जल रहा है, अंदर आने दो.
मी नाही थांबणार इथं थांबा
कुठेच आहे ना मग मी कुठे?
वो बाल नहीं काट रहा है.
हा नाही थांबा.
हा ते ना ठीक आहे गणा, खरंच थोडस कट करू दे म्हणजे तू बी आम्ही खातो.
2 महीने से.
ए थोडस कट काय खायची गोष्ट आहे काय?
ते बी.
कौन
परत कट
जा
सी गलती,
कर.
तू.
इसको बाहर निकाल लिया.
नंतर कट कर आम्ही.
बाल नहीं काट रहा है इसलिए.
बाल नाही खाता आहे. तिला लय मारी ना मी. मला भासतंय.
बस. म्हणजे येणार बघ.
वाचतोय ना.
तू सावली तू बाय, आम्ही उन्हात थांबलो.
क्या तांबा खाया, क्या
पण हे गरम आहे ना रस्ता.
खाली आम्हाला पण गरम आहे.
तांबा खाया.
कुठं गरम आहे
मग कुछ
गरम आहे, येऊन बघ, येऊन बघ,
मला नाही माहिती. तुम्ही सांगा
समझ नहीं आ रहा है.
येऊन बघ, येऊन बघ, बघ ना येऊन.
तुम्हाला गरम.
अरे ये कामावर जायचं चल.
कोणाला जायचंय?
तू.
मी नाही जाणार ना तिकडं, मला पाय दुखतोय.
पळताना नाही झाला.
म्हणूनच तर पळालो जोरात.
झाला ठीक तो.
आणि तर बस.
बस बस.
लय आवड. गणा खरंच कर, ते तुझ्यासाठीच आहे.
केस काप, लगेच ये. पोहे गार झालेत, खाऊन टाकणार आम्ही सगळेजण.
हा. उठतं कसं येडं दिसतं का?
हा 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 हा.
उन्हात पळतय. अरे गणा खरंच कट कर. अय, किती पाय बसतो.
येणार तर इथूनच.
ए, तुझा पण
ती चेक करायला गेली पोराला किती पाय भाजतात ते.
चप्पल घालून यायचं ना.
येते ना राहू दे. अरे
ए पियुष, रस्सी लेके और बंदा के लेके जाओ, दीदी को लेके चले जाओ.
ए पग बड़े सफल घालो, सफल घालो.
ए बिट्टू,
बिट्टू सफल पैर, सफल पैर बोलियो, सफल पैर हैंगे जन याने पकड़े नाटने लेना वो
नहीं चला.
तुम्हाला काय व्हिडिओ बनवतो काय? व्हिडिओ बनवता? तुला काय करताय?
नहीं पकड़ खाली वो ही
हैंगे जन जाए पकड़े लेना हो जाओ ने आटने खोसन लेना वो
लेकर जाना कटिंग वाले के पास. <laughs>
डर निकल का तो
कट करायला तर ते अगदीच बारीक करतात.
बिट्टू डल जाएगा,
डायरेक्ट मशीन चलाना 0 पॉइंट.
केलं तर
बिट्टू डालेगा. दीपा चाची बिट्टू डालेगा.
मैं चप्पल पहन के आती. लय पाय भाजतात ते. दीपाताई चप्पल घाला पहिली.
तो पाहिलं आता क्लाइमेट जाईल मग पूर्ण.
ओ रस्सी बनाने पर ही नहीं आ रहा है. डायरेक्ट मशीन चलाना, डायरेक्ट मशीन ही चलाना है उसको.
जाओ हैंगे जन पकड़े लेना वो जाओ.
थांबू नको ना.
पकड़ा जाए, पकड़ो पकड़ो लेना वाटने.
आईस्क्रीम खाली का तुम लोग?
हाँ
ना बिटे गेला नाही.
पकड़ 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 जाए मैं आऊँ लगी से
नहीं खानी आईस्क्रीम? नहीं खानी.
मैं जाके ऑटो में बैठूं.
आटे लेना वाटने, आटने लेना वाटने.
काय बाय लय येड आहे.
ये ना, एक थोडस कापू दे, नंतर मग चांगलं करून ये. जा, ये लवकर.
ते तसं कट कर.
तू जिद्दी आहे तर मी तुझ्यापेक्षा मोठी जिद्दी आहे. मग
<laughs>
तू तर अजून एवढं पिद्दीच आहे.
ये ना ये.
एवढी मोठी केस कापवली तर तुझी एवढीच आहेत अजून. पकडा ना पकडा.
नाही थांबा, मी काय म्हणतो, एक डील करूया आपण. ऐकून घ्या. मी काय म्हणतो,
सगळी माणसं बदल झाली आहे.
म्हणजे तुमचीच चुकी आहे.
माझी काय चुकी आहे? केस माझी मोठी.
ए, थोडीशी काय केस कापायचे मग तिकडे
थोडे थोडे.
नाही जा. तुझा मोबाईल फरक पुढे जा.
सोड.
मग शांत बस.
अरे तुझं होणार, तुझं होणार.
माझी काय चूक आहे?
तुझं थोडं काढून
मी नाही पडणार असं.
हाताला काय लागलं बघ.
हा ना,
काय ग?
दीपाताई आडवच.
थोडे दिवस थांबावं लागत.
दिवसभर थांब.
तिला बी काय काम?
मला पण काय काम नाही बघ.
तुम्ही कशाला मध्ये मध्ये करता?
मी चालले, मी आता आराम करणार.
चला.
मी चालले बाबा, लय पाय बसतो.
गण्या, पोहे खायचेत का नाही खायचे? चला बाबा, आम्ही पण चाललो, बसा तुम्ही.
तू तर पहिली जा, तुझ्या घरी जा.
<laughs>
खॉस ने अपने लावर हँड टाबरट ना. पियुष, खॉस ने अपने लेना.
मला काय ते
मला भी नहीं है अभी था.
एकदम आराम.
बस.
तुझं आज काय खरं नाही, तू केस कापून घे.
ते आता मला थोडीशी कापू दे.
आता तिथंच बसलं.
ते 1000 रुपये दे, मग मी भेटून जाते परत.
मी बोललोच नव्हतं.
मग थोडीशी कापू दे. मग मी कापणार थोडी.
थोडीशी काढ, थोडीशी.
बरं, इथे येऊन काप, इथे येऊन कापायचे.
हा, चल ये ये. हा, चल.
काय गरज पडली या 1000 रुपये दे, नाही तर इथे येऊन कापेल मी. मी देत नाही सोडणार.
ये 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 लवकर.
चल, श्रीकांत दादा आलाय, मला जाऊ दे.
चल चल, असू दे, काय असू दे. चल ये.
नाही.
गणा, ये.
नाही तर बस.
ये ना, चल की.
त्या दादाला आणायला लावा.
अरे चल ना, ये की.
नाही, एक इथं येऊ.
अरे आतापर्यंत आला असता, कशाला टाइमपास करतोय?
कापून होईल, चल.
हलवू नको की.
तूच हलव.
वटेच रखो, वटेच रखो, लाई दी आई जी ऊपर वटेच रखो, ऊपर इस लेगो आई जी.
चल की.
अरे नाही.
<laughs> पोरांनी ते पण प्यायला नाही दिलं.
चल की.
य गणेश.
चला.
किती वेळ थांबणार?
अरे तुझ्या लग्नामध्ये पण मीच थांबणार पुढं.
<laughs>
खोलू दे, खोलू दे, खोलू दे.
एक मिनिट.
नहीं.
खोलला तर दे रे.
मग आपण काय करू, घरात बसू, बोलू आणि डिस्कशन करू त्याच्यावर काय काय
कॉफी तुम मामा तू पी ली.
हा हा.
इथे सोल्युशन बघू.
नाही, आता डिस्कशनचा टाइम गेला.
सोल्युशन.
मी म्हणतोय ऐका माझं,
चल गे.
चल की चल की.
धर
कसं चालू
कट कर.
हे घे कैची, जाऊन तू जाऊन कट करून ये बस.
की तुला माहिती का?
अय मी मग दोन झापड खायला मी नाही जाणार.
हा जा, मी इथं थांबले. काय नाही, मी तिकडे गेले तर तो इकडून आतमध्ये पळाला तर नो रिस्क. जा.
मी इथून गेट लावा ना.
नाही, मला त्याच्यावर विश्वास नाही.
हे लावा, हे हे डायरेक्ट.
नाही नाही, मला विश्वास नाही ना तुझ्या मम्मीवर पण विश्वास नाही, त्याच्यावर पण नाही.
माझ्या विश्वास असला का मला दोन फटके देतो तो.
काय नाही, मी म्हंटल ना जा, माझ्या असिस्टंट जा तू.
<laughs> मला नाही म्हणायचं असिस्टंट तुमचं.
जा.
चल थोडेसे काढू दे, चल थोडेसे कट.
नाही, थोडीशी नाही, काय खायची गोष्ट आहे काय? थोडासा घास खाल्ला.
ये चल.
बघ आता मी लास्ट एक ऑप्शन देते,
हा,
ये चल.
आज तू कट करायची बरं, नाहीतर उद्यापासून मी कधीच इकडं इथून आतमध्ये येणार नाही तुमच्या घरात.
आज कट कर. हा, करतो म्हणलं ना मग आज कट.
तुमच्या घरात मी येणार नाही, पाय नाही देणार नाही बी तुला पाठवणार.
रात्री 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 फिक्स.
नाही तिच्या ठेवलं तर करणार.
रात्री करतो ना कट. आता कुठे दुकान चालू आहे?
ती पण कशी ही असली नाही टपोरीगिरीवाली
तसली नाही, साधी नॉर्मल.
नाही.
अहो खरं कापतो.
प्रॉमिस करा ग रोप तू ते सोड, तू व्हिडिओ बनव.
हा प्रॉमिस.
हा सोड.
दीदीची शपथ. नाही, दीदीची शपथ.
ए ए, माझी शपथ कशाला घेतो?
ती मरू शपथ. दीदी मरू शपथ. केस कापतो.
मम्मीची शपथ घे.
नाही, तुझी घेतली ना, तू बाद झाली.
माझा संबंध नाही.
ती आता तुमच्या घराची नाही ना, म्हणून तिची शपथ नाही चालत.
हा, गोऱ्याची आहे मी.
घराच्या बाहेरून, आमच्या घराच्या बाहेरून.
त्यांचं घर आहे, तुझं पण नाही.
भाडं पैसे काढ, पैसे काढ.
पप्पांचे दिलेत, तुझं नाही ते. अरविंद्या काम करतय.
मग त्याला पेमेंट कोण देतं? मीच देतो.
बरं तू तू कर, जाऊ दे.
पप्पाच्या मशीन आहेत.
म्हणलं ना संध्याकाळी कापतो.
काय
दाखवतो तुम्हाला केस कापून आल्यावर संध्याकाळी. मग
हा.
चिकनचा वास येतोय. पोहे गार झाले, चला बाबा, चालले मी.
चल की.
चल की, सांगितलं ना त्यांना, कैची घेऊन जा ना तू आधी.
कैची मी देत नाही, माझी मर्जी.
अहो घेतली का आता प्रॉमिस?
काय
बारीक, एकदम बारीक करणार ना.
कापतो म्हणून.
एकदम बारीक करणार का
बर घे माझी शपथ घे आणि चल.
एकदम बारीक करणार
काय?
हा मग घे.
केस.
शपथ घे माझी नाही.
हा, मग मी शपथ बारीक करणार.
कोणाला कोणाला बारीक करणार?
हा.
माझे केस.
आणि ती दाढी सेटिंग करणार, तिला सेटिंग करणार,
त्या बिचाऱ्याचं आता काहीच नव्हतं मध्ये.
बिचाऱ्याचं काहीच नव्हतं मध्ये.
तिला सेटिंग करणार.
हा, त्याला सेटिंग करणार, कट मारणार त्याला.
अजून काय करायचंय? बारीक करायचं, भले तो कोंबडा असा राहू दे, पण इकडून पूर्ण असं बारीक करायचं.
हा बारीक. हा हा हा
एवढं छोटं नाही करायचं, पण कोंबडा पडायला पाहिजे बस असं.
हा हा,
हा हा नाही का पक्का?
पक्का पक्का.
नाहीतर मी उद्यापासून येणार नाही आतमध्ये, तिकडून इकडे तिथून आतमध्ये बी नाही येणार.
अहो हा म्हणजे पक्का.
सांग सगळं लागलं.
सिग्नेचर देऊ का देऊ का गणेश इंजिनिअरिंग लगेच?
त्या
प्रॉपरायटर तिथंच मागच आहे.
कोण?
नुसतं प्रॉपरायटर आहे की कोण आहे?
मी काय करू?
जा तिकडे, तुझा काय फायदा नाही.
तुझा काय फायदा नाही तुझा.
मध्ये येत बी नाही, कोणच नाही येणार मग.
अहो, म्हणलं की आता
हा, चल मग.
ये ना मग.
तुम्ही जावा की बाहेर.
मी कसं, मी तर इकडे जाणार आहे, मला काम आहे तिथे बाहेर.
चल मग.
हा, मग जावा.
ये ना मग तू ये.
तुम्ही जावा ना.
चल, आता काय नाही येत.
आता तर संकट आहे.
नाही, आता कट करायचे म्हणलं की संपलं.
बाय बाय. मी पोहे खाते तोवर.
चल. अरे तू काय, चल.
चला दीपा. बाय.
चल.
बाय.
दरवाजा भी खोलला आता का?
चल.
Bye bye.
तुम्ही पहिले इकडे तर जावा, नाही तर घरात तरी जावा.
चल, आता नाही, आता नाही, या या.
तुम्ही पण प्रॉब्लेम घ्या, केसाला माझ्या हात नाही लावणार, केस पण नाही लावणार.
नाही ना.
अरे.
कैची लावणार, कैची हात लावला तर मला माहित नाही, त्याची जाऊन झाली. मी तुझ्या केसांना हात नाही लावणार.
पण कैची लागणार ना.
कैची किती तू नको लागू बस तर.
तुम्ही सांगाल कैची लावणार.
कैची.